काय मी तुम्हाला सांगू, मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला. परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंटमध्ये जाऊन पेपरवर खूप असतं निवडून आलं, तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री 1:30 वाजता आले आणि आज सकाळपासून ह्याच कामात आहे. माझा फोन पण माझ्याकडे नाहीये आता.
दादांना काय सल्ला द्याल?
मोठ्या हो, मी एक सुसंस्कृत मराठी मुलगी आहे. आपल्यापेक्षा वयानी, कर्तृत्वाने, नात्यानी जे मोठे असतात त्यांना आपण सल्ला द्यायचा नसतो, सल्ला घ्यायचा असतो. सगळ्यांचे घेते.
अजित पवार गटाला दोन मंत्रिपद देणार आहेत सरकारमध्ये, एक राज्यसभेचे आणि एक लोकसभेचे. तुम्हाला काय वाटतं की सरकार तुम्ही स्थापन करू शकणार आहे का? प्रयत्न चालू आहे.
मला याची माहिती नाही बाबा, दुसरे के घर में क्यों जाता.
महायुतीने 48 जागा जिंकू महाराष्ट्रातले असं सांगितलं होतं, परंतु फक्त त्यांच्या वाट्याला 9 जागा आल्या. काय वाटतं एकंदरीत कशामुळे झालं?
मला याची सवय आहे, मी 10 वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय. असं बोलते, रोजच बोलायचे पार्लमेंटमध्ये आणि मग म्हणतात गले की हड्डी आहे किंवा काय इलेक्शन का जुमला. हे तुम्ही म्हणजे मी तर इतका जवळून पाहिलेलं इतके वर्ष.